पण परवा सर्जाला सांगितलेलं, सर्जा जोपर्यंत गुलाल होत नाही तोपर्यंत मी तुला अड्ड्यात पळवणार.
गुलाल घेत नाही तर तुला तुला रोजच पळवणार.
काय सांगाल त्याबद्दल?
हो, त्यालाच कालच सांगितलं होतं, आज जर नाही गुलाल घेतला तर तुला रोजच पळवणार नाही.
नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, प्रेक्षकांच्या मनातील जोडी आज पळाली आणि आज सर्जानं आणि बब्यानं एक नंबर केला. सर्व प्रेक्षक आलेत बघायला. नाना, काय सांगाल त्यांच्याबद्दल, काय सांगाल? त्यांचं प्रेम आहे म्हणून आपला सर्जा आणि बब्या पळतोय.
त्यांच्या प्रेमाच्या आशीर्वादानंच बैल पळतोय आणि प्रेक्षक भरपूर त्यासाठी येतं हौसनं, त्याच्यामुळं काय वाटतं, आनंद वाटतो, सगळे प्रेक्षक येते ती.
हा, बर. आज उन्हाचा तडाखा भरपूर आहे सकाळपासून.
हो, उन्हात भरपूर आहे.
काय थोडंसं टेन्शन होतं का, कसं काय बाबा, कशी पळतील बैल वगैरे?
नाही काय टेन्शन, काय काय वाटत नाही ते, एकदा झोपले की काय वाटत नाही, टेन्शन नाही त्याचं काय.
हा, बर. आज या जोडीची वैशिष्ट्य काय वाटतात, म्हणजे कशा पद्धतीने पळते जोडी ही?
गाडी चांगली पळते, स्पीड लागतं गाडीला, त्यामुळे गाडी राहते फायनलला सारखी.
हा, आणि आज सोमादादाचा वाढदिवस आहे. एक प्रकारचं बब्यानं आणि सर्जानं पण काल फायनल नाही झाली, योगायोगच म्हणावं लागेल. काल सोमादादाची कालची पण मुलाखत घेतली, परंतु आज वाटलं असेल की सर्जान बाब्याला आज सोमादादाला वाढदिवसाचे एक जबरदस्त गिफ्ट द्यावं, काय सांगाल?
हो हो हो, सगळ्याची इच्छा होती, दिली मॅडमला बी दिल्या शुभेच्छा, सगळ्याला दिल्या शुभेच्छा.
बर. नातवाला आणलंय आज, काय?
ती सकाळी आज लवकरच उठलं होतं ती, त्याला इकडे आज म्हणा लवकरच उठलं होतं.
हा, नाना, एक तुम्ही म्हटलं तसं प्रेक्षक जे आहेत काल पण फोन येऊन गेले अक्षरशः. त्या खानापूरच्या मैदानात जरा थोडासा पराभव झाला, परंतु हा,
ती काय हार जीत होती, त्याचं काय कसं आहे, चांगली जरी बैल असली तरी कळायला चुके सुटेला याला वर राणा फरक पडतो, त्यामुळे ती हार जीत चालते.
आणि तुम्ही पण परवा सर्जाला सांगितलेले, सर्जा जोपर्यंत गुलाल होत नाही तोपर्यंत मी तुला अड्ड्यात पळवणार, काय सांगाल त्याबद्दल?
गुलाल घेत नाही तर तुला रोजच पळवणार. हो, त्यालाच कालच सांगितलं होतं, आज जर नाही गुलाल घेतला तर तुला रोजच पळवणार नाही.
हा, ऐकलं सर्जानं म्हणावं लागेल.
ऐकलं, हो ऐकलं.
हा, तरी ही जोडी किती वेळा पाहिली आणि जाईल तिथं मला वाटतंय पहिला नंबर आहेच, या गुलाल आहेच.
तसं नाही सांगू शकत, भरपूर वेळा पळाली गाडी, पण राहिली राहिली गाडी. हो हो राहिली.
सोमादादाकडे येतो मी. सोमादादा, पहिले वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
काय सांगाल, तुम्ही दोघं ड्रायव्हर आहात, एक प्रकारे एकमेकाला समजून घेणं महत्वाचं असतं या क्षेत्रामध्ये, त्याबद्दल काय सांगाल?
हो, महत्वाचं महत्वाचं ते महत्वाचं. कसं आमचं आम्ही दोघं पण समजून घेतो.
हा हा,
नाना असल्यानं आपण काय विषयच घेत नाही, कारण नाना पण सगळ्या महाराष्ट्रामध्ये गाडी कशी आणतात, त्यामुळे नानांचा काय विषयच येत नाही.
बर. काय सांग?
नानाला एक गोष्ट बोललो तुम्हाला गिफ्ट पाहिजे, नानाला एक नंबरचं गिफ्ट दिलं आपल्याला.
हा, आणि बब्यान सर्जाला काय सांगशील, म्हणजे एक प्रकारे आभारच मानते.
चांगली गाडी. हो, त्या दोघांचा दाबारच त्याचा विषय नाही, पण गाडी चांगलीच पळते बाबाजी सर्जेची, चांगली गाडी पळली.
बर.
काल पण दोन फेर गाडी पडली गट सीमेला, चांगलीच गाडी पडली. आणि आज तर फायनल तुम्ही सगळ्या महाराष्ट्रानं बघितलंच, सुट्टीच गाडी पडली.
तरी मला वाटते फायनलला गाडी जशी खालनं स्पीड लागलं शेवटपर्यंत तेच स्पीड होत.
हा, शेवटपर्यंत ते स्पीड राहिलं शेवटपर्यंत. त्यामुळे गाडीला कुठली म्हणजे गाडीनं कुठल्या शिवूनच घेतली ना, दोन्हीला पण गाडी चांगल्या होत्या, चांगली गाडी पडली बाबाची सर्जेची.
बर. आता आगामी काळामध्ये बाबा आपल्याला कुठल्या मैदानात दिसेल?
बाबे आता बुलढाणाला दिसेल, बघ बीडच्या मैदानाला 29 तारखेला दिसेल.
बर.
फौजी काय म्हणतात?
फौजींचा आला होता कॉल.
हा.
शुभेच्छा द्यायसाठी वाढदिवसाच्या.
बर.
शुभेच्छा पण दिल्या आणि त्यांच्या मनासारखं पण झालं. आज एक नंबर व्हायचा होता, गिफ्ट आपल्याला मोठं दिलं, त्यामुळे ते पण आनंदात आहे.
बर. सर्जा आणि बाबाच्या वागण्यात काय फरक दिसतो का, म्हणजे ज्यावेळेस फायनलचा गुलाल घेऊन येतात त्यावेळेस?
हा, सर्जा कसं, सर्जा किती काय केलं तर कडकडे आहे सर्जा.
बर.
सर्जाला कसं मैदानात खाणं पिणं बैल लय करत नाही.
हा.
आपला बैल कसं शांत असतो बाब्या, बैठक बिटक मारतो. ही माणसांच्या कालव्यामुळे ह्याच्यामुळे ते बैल सर्जा बसत नाही. त्यामुळे सर्जाला पण लय ताप खाण्यापिण्याचा सगळा. तर बैल आता आरामशीर म्हणजे घरी नाही गेल्यानंतर खाणं पिणं होणार बैलाचं.
हम्म. तब्येत कशी वाटते त्याची आता तुमच्या नजरेतून बघताना?
तब्येत बरं आहे, सर्जा असंच पाहिजे. म्हणजे कसं लय तब्येत पण नसावी, पण हाया पोझिशनला सर्जा एक नंबर आहे. म्हणजे
बाब्याचं कमबॅक एक जबरदस्तरित्या म्हणावं लागेल, कारण जाईल त्या मैदानात गुलाल आहेच.
बाब्याच
मला वाटतं त्या दिवशी कर्जतला पण तिकडे गुलाल केला, जाईल त्या मैदानात गुलाल आहेच.
कर्जतला पण एक नंबर केला.
काय सांगाल त्याबद्दल?
हा, कारण कर्जतला पण आम्ही एकच नंबर केला होता आणि आज पण एक नंबर झाला होता.
हा.
आजच आम्ही बाहेर काढला होता, मग आज पण आम्ही एकच नंबर केला.
बर. भैयाकडे येतो. भैया पुढे असतात थांबवायला, गाडी थांबवायला. काय वाटलेलं का आज एक नंबर होणार 100%?
हा, वाटलं होतं.
हा.
काय गाडी पळतीच बब्याने एक एक पण असं मैदान नाही, एका पण मैदान मार नाही खाल्ला.
बर.
गाडी पळतीच, प्रत्येक मैदान एक नंबरचा मानकरी आहे सर्जन बाब्या.
आता सध्या काल बैल रात्री घरी नेलेला, कशा पद्धतीने रात्री काळजी करून घेतली, म्हणजे कसं काय?
हा. काय बैल नेला की बैल घरात पण ऐकत नाही.
बर.
बैला खाय घातलं रात्री गेल्या गेल्या बैल बसतो खाली, नाही तर मग परत नाही जर परत मैदानात यायचं म्हटलं बैल अजिबात बसत नाही, दिवसभर उभा.
हा. बर. हा.
त्यामुळे बैला वाईज हे होतं, त्याच्यामुळे ताप होतो बैल.
सर्जाला या बरं जरा गाडीवर.
नेणार की. हो, लेतात.
हा, न्या की आत्ता.
नाही, पोरं लेतात कसं.
गाडी पूर्ण रित्या गुलालाने भरली मित्रांनो.
हा.
आजचा विजय किती महत्वाचा आहे ते सांग.
आजचा आम्हाला काय आमचं मैदानात दररोज गुलाल होते, त्यामुळे काय एवढं टेन्शन नसतं.
विषयच नाही.
पण मैदानाचं काय, प्रत्येक मैदानात गुलाल असणं महत्वाचं असतं त्याच्यामुळे.
प्रेक्षकांची इच्छा असते की गुलाल ऍटलिस्ट नंबर किती पण होऊ दे, गुलाल पाहिजे.
हा, प्रेक्षकाचं हा, किती पण होऊन द्या, पण सर्जा गुलाल पाहिजे. बाकीचं काय नाही. सगळी प्रेक्षक लोक हे येतात ना, ते सर्जासाठी पाहायला येतात. सर्जा हारू किंवा नसू तरी सगळे प्रेक्षक नाराज होत नाही. बैलाला फोटो काढायला येतं, पण फोटो काढताना काय होतं, बैल फोटो काढला की पायाखाली घेतो, तेवढा आहे.
बर.
धरून देत नाही बैल कोणाला.
बैल म्हणजे ते विषयच नाही
बैल तेव्हा असा आहे, कुणाला धरून देत नाही. नानांना ते धरून देत नाही बैल.
त्याचं. सर असते तर आज म्हणजे.
सर असतं तर आज जल्लोष होता.
हा,
बाकीचं काय नाही, आता काय झालं ते चालतं.
चालतंय भैया, धन्यवाद.